नमस्कार, आपल्या सर्वांचं Sam Pichad Vlogs या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. हा जो नजारा बघत आहात हा पिंपरकणी गावचा आहे. हे इकडं जो दिसतोय हा चेमदेवचा डोंगर दिसतोय. याच्या अगोदर आपण इथे गेलो होतो आणि हे माझं जे गाव आहे, आता हे इकडे ज्या लाईटी दिसतात इकडं माझं गाव आहे आणि हे माझं घर. तर आता मी आणि शिवम आज आम्ही जे कोदणी त्या ठिकाणी जाणार आहे आणि आजचा जो दिवस आहे हा महाशिवरात्रीचा दिवस आहे. तर आता इथं 6:45 वाजले ती आणि आता आम्ही इथनं निघणार आहोत.
ह्या रस्त्यानं आलो आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता इकडे खाली जे तातोबा ऋषीचं बेट आहे जिथं आपल्याला जायचं आहे तिथं आपण ह्या रस्त्यानं जाणार आहोत.
गाडी आपण इथं लावली आणि इथं खाली जे पाणी दिसतंय, आपण इथून पाठीमागून थोडंसं शॉर्टकट आहे तिथं जाणार आहोत आणि इथनं बोटीनं प्रवास करणार आहे, जे तातोबाचं बेट आहे तिथपर्यंत. आपण गाडी इथं पार्क केली आणि आपण असं होडीनं प्रवास करणार आहे. हे समोर इकडे जे बेट दिसतंय तिथं आपल्याला जायचं आहे. तर आपला वेळ न घालवता आपण निघूया. त्यांनी सांगितलं की हा जो रस्ता आहे, ह्या दोन आपल्या दोन बायका आहेत, हा जो रस्ता आहे उन्हाळ्यामध्ये चालू असतो, पण सध्या आता चालू नाही आहे. आणि हे इथं होडे लागलेले असतात आणि इथनं हे समोरचं जे बेट आहे तिथं आपल्याला जायचं आहे. तर आता आपण होडीनं जाऊया.
आमचा नंबर बिंबर द्या त्याच्यामध्ये, चॅनल आहे तुमचा.
तर आपण होडीनं प्रवास करणार आहे. हे दादे सचिन कोकाडे म्हणून यांचा हा तुम्हाला व्हॉट्सअपचा नंबर देतो, हवं तर स्क्रीनशॉट काढून घ्या, व्हिडिओ पॉज करा.
रंधा फॉलला डेली बोटिंग करतो.
रंधा फॉल आहे आपला, तिथं डेली यांची होडी वगैरे असते. हा आयडिया अगोदर बघून घ्या.
व्हिडिओ वगैरे बघू शकता.
हां, इथं जर आले रंध्याला जर आले तर तुम्ही यांना कॉल करू शकता.
बेटावरती जायला पण कॉल करू शकता.
हो. दादा, माहिती सांगा थोडीशी.
हा बोला ना. रंधा फॉलला पण आपली बोटिंग आहे. रंधा फॉलला जवळजवळ ऑगस्ट पासून तर डिसेंबर पर्यंत राहते आणि पाणी जर राहिलं तर मग 1-2 महिने जानेवारी फेब्रुवारीला पण राहते. आता सध्या पण रंध्याला पण बोटिंग चालू आहे आणि शिवरात्रीमुळं आज इथं गर्दी राहते ना, महाशिवरात्र राहते, त्याच्यामुळं मग इथं बेटावर येले. आणि बेटावरती जर तुम्हाला कधी जर यायचं राहिलं तर कॉन्टॅक्ट करून या, त्यानुसार आम्ही नियोजन करून बोट देऊ शकतो, जास्त ग्रुप वगैरे राहिलं तर. ठीक आहे.
हा, या या, हा या, आता दिवसभर आहे इथं आज. हे बज एक पायरी मार्ग आहे, तो पण दाखवा. आणि हा एक रस्ता आहे.
इथं अशी पार केली आणि हा रस्ता आहे, यांना आता आपण जाऊया.
हा, कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे. हा हा, रंध्यावरून
विसरून गेलो.
पावसाळ्यात इथपर्यंत पण राहते. ब्लॉगिंग म्हणल्यावर लय चक्र करत राहते.
जंगलचे लोक बघणार नाही.
हा ना.
हो, त्यानं कोणत्या तरी व्हिडिओ पकडून दिले.
लईच मेहनत राहते बरं का, व्हिडिओ सोपा नाही.
गणपती कोणता? ही मूर्ती बघतोय आपण, ही माता जी सीता होती त्यांची मूर्ती लव आणि कुश. आणि हे जी समोरची मूर्ती दिसते ती तातोबा ऋषींची मूर्ती आहे.
हा जो पाठीमागे आहे ना, हा पाठीमागचा जो मठ आहे आणि मठाच्या खाली इथं हा दुसरा रस्ता आहे, हा इथं नदीवरती येतो. इकडनं पण लोक येतात, म्हणजे इकडं टिटी वगैरे इकडनं जर यायचं असलं तर इकडनं पण लोक येतात. आणि हा दुसरा मार्ग आहे. आपण ज्या होडीनं आलो तो अपोजिट साईडचा मार्ग होता. आता आपण इथं खाली काय आहे ते बघूया आणि मग निघूया. ही जी समोरची इमारत दिसते याला पॉवर हाऊस बोललं जातं आणि जो रंध आहे तिथनं इथं पाणी आणलेलं आहे आणि इथं पाणी आणून पाण्यावरती वीज निर्मिती केली जाते. हा जो आहे हा समोरचा विद्युत प्रकल्प आहे. थोडक्यात ग्रामीण भागात जी भाषा वापरली जाते त्या भाषेमध्ये हिला पॉवर हाऊस असं बोललं जातं. इथं एक बोगदा करून पाणी आणलं जातं आणि ते जे पाणी आहे ते टर्बाईन्सवरती सोडलं जातं आणि त्या पाण्याच्या वेगानं टर्बाईन्स फिरवले जातात आणि तिथं विद्युत तयार केली जाते. हे जे समोर दिसते चमकते ती ही नदी आणि हे नदीचं पाणी. हा जो रस्ता आहे हा बघा, ही अशी वाट बनवलेली, ही अशी अशी इकडे गेलेली आडवी. आता आपण काही याच्यापेक्षा जास्त खाली काही जाणार नाही. आता आपण आल्या रस्त्यानं पुन्हा पाठीमागं जाणार आहोत. हा जो रस्ता आहे ही दुसरी वाट आहे, इकडं पण येतं येतं. जर समजा आपण इकडनं आलो तर अशी एंट्री केल्यानंतर इथं असं हे मंदिर आहे.